नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांची 3.5 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही 3.5 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी कशी होणार आहे, याचबरोबर कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार आहेत, याचबरोबर ही 3.5 लाख रुपयाची कर्जमाफी कोणत्या बँकेच्या माध्यमातून भेटणार आहे, याचबरोबर कोणत्या वर्षातलं कर्ज हे माफ होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण कर्जमाफी संदर्भात संपूर्ण शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर थकीत कर्जदार शेतकरी आहेत, तुमचा जर अद्यापर्यंत जर कर्ज माफ झालेलं नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम 3.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी कशी होणार हे सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहुतांश शेतकरी आता बोलतील की 3.5 लाख कसं होणार, 2 लाख रुपये होणार. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना म्हणजे 2017 रोजी त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आली आणि याचबरोबर 2019 ला सरकार बदललं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही आली. म्हणजेच 2019 ला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आली. म्हणजेच मित्रांनो, आता दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आलेल्या आहेत आणि या दोन्ही कर्जमाफी योजनेपासून जे जे शेतकरी वंचित राहिलेले आहेत, ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ भेटलेला नाही त्या शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. आता काही शेतकऱ्यांना एकाच योजनेचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचाच लाभ भेटलेला आहे, महात्मा ज्योतिरावचा भेटलेला नाही. काही शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी योजनेचा कर्जमाफीचा लाभ भेटलेला आहे, काही शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचा लाभ भेटलेला नाही. मग अशा दोन्ही कर्जमाफी योजनेचा ज्या ज्या शेतकऱ्यांना लाभ भेटलेला नाही अशा शेतकऱ्यांना कर्जमाफ होणार आहे. परंतु आता 3.5 लाखापर्यंत कसं माफ होणार हेही सांगणार आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत तुम्हाला माहिती आहे की 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी केलेली होती. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी केलेली होती. म्हणजे अशी दोन्ही योजनेच्या माध्यमातून पात्र असलेले शेतकरी म्हणजे ते 1.5 लाख आणि हे 2 लाख अशा 3.5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज त्या शेतकऱ्यांचं माफ केलं जाणार आहे.
मित्रांनो, कर्जमाफी योजनेअंतर्गत आता कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सर्वप्रथम ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत या दोन्ही कर्जमुक्ती योजनेच्या अंतर्गत माफ झालेलं नाही या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. 2014, 2015, 2016, 2017, 2018 व 2019 म्हणजे या 5 वर्षातल्या कालखंडातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत थकीत आहे अशा सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून जवळपास 3.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ होणार आहे. परंतु मित्रांनो, हे लक्षात असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचं जर याच्या अगोदर याच कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून जर कर्जमाफ झालेला असेल तर तुम्हाला डबल कर्जमाफी भेटणार नाही. परंतु तुम्ही कर्जमाफीपासून वंचित असाल, तुम्हाला एकाही कर्जमाफी योजनेचा लाभ भेटलेला नसेल तर तुम्हाला मात्र 3.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, दोन वेगवेगळ्या सरकारच्या माध्यमातून दोन वेगवेगळ्या योजना राबवण्यात आल्यामुळे ते कर्ज माफ होणार आहे. तुमचं पहिलं कर्ज जर जवळपास 1 लाख रुपये असेल आणि पुनर्गठन 1 लाख असेल, असं मिळून जर 2 लाख असेल आणि व्याजासकट 2 लाखाच्या वरती 2 लाख 3 लाख होत असेल तर तुमचं पहिलं कर्ज जे की तुम्ही 1 लाख उचललेलं आहे ते तुमचं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ होणार आहे. याचबरोबर तुमचं त्याच सातबाऱ्यावरती तुम्हाला 2015-16 साली पुनर्गठन योजना लागू करण्यात आलेली होती. तुम्ही जर त्यावेळेस जर पुनर्गठन त्या सातबाऱ्यावरती घेतलेलं असेल तर तुमचं पुनर्गठन कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ केलं जाणार आहे. अशा पद्धतीची कर्जमाफी योजना असणार आहे. तर मित्रांनो, आता किती लाखांपर्यंत होणार हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाही अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत होणार. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत माफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कोणत्या बँकेच्या माध्यमातून कर्ज माफ केलं जाणार आहे, म्हणजे कोणत्या बँकेचे ज्या आता ज्या जे आता भरपूर शेतकऱ्यांनी भरपूर बँकेच्या माध्यमातून कर्ज घेतलेलं आहे. आता कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार आहे, सरकार कोणत्या बँकेचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँका. आता हे जर तुम्हाला समजत नसेल तर सोप्या पद्धतीमध्ये सांगतो. State Bank of India, Bank of India, Union Bank of India, याचबरोबर मध्यवर्ती आता जिल्हा मध्यवर्ती बँक हे तर समजत असेल. याचबरोबर मराठवाडा जे काही बाकी बँक आहेत ज्यामध्ये पंजाब नॅशनल बँक आहे, HDFC bank आहे, याचबरोबर महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे. अशा सर्व बँकांचं ज्या आता याच्याही पलीकडे जाऊन आता शेतकऱ्यांना सातबाऱ्यावर ज्या ज्या बँका कर्ज देतात किंवा सातबाऱ्यावर तुमचं जर कर्ज असेल कोणत्याही बँकेचं असेल तर तुमचं माफ होणार आहे. कारण की मित्रांनो, सातबाऱ्यावरचंच कर्ज राज्य सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. मित्रांनो, आता कोणत्या कर्जमाफी योजनेअंतर्गत किती लाख रुपये, किती कोटी रुपये कर्जमाफ होणार हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019ला लागू करण्यात आली. त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास 2 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफ होणार आहे. 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. ज्या वेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते त्यांच्या माध्यमातून कर्जमाफी केलेली होती, परंतु अद्यापर्यंत 2014 ते 2019 पर्यंतचे भरपूर शेतकरी या कर्जमाफी योजनेपासून वंचित आहेत आणि जवळपास 864 कोटी रुपयांची कर्जमाफी देणे अद्यापही बाकी आहे. त्यामुळे या चालू असलेल्या सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी देणार असल्याची एक माहिती सध्या समोर येत आहे. याचबरोबर मित्रांनो, आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत भरपूर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तुम्हाला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017 रोजी त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे नव्हते, त्याच्या अगोदरचं जे काही तत्कालीन आता चालू जे सरकार होतं हेच सरकार होतं आणि जवळपास देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात आली होती आणि जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना अद्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे राज्यातील छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात येणार आहे. त्यामध्ये मित्रांनो राज्यातील सर्व जिल्ह्याचा समावेश आहे. आता थोडक्यात मेन मेन मुद्दे सांगणार आहे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 3.88 कोटी, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 34 कोटी, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 19 कोटी, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 105 कोटी, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 123 कोटी असे ठळक ठळक 5-6 जिल्हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. पुढच्या काही व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण जिल्ह्याची यादी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी आहे, ती मात्र होणार आहे. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे, ती पण कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. परंतु आता लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक संपल्यावर ही कर्जमाफी 100% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.